साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. जामखेड येथील रत्नदीप मेडिकल कॉलेजच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे, महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ या अंतर्गत शिक्षण घेणाऱ्या सर्व शाखांमधील सर्व विद्यार्थ्यांचे आश्वासन देऊनही इतर कॉलेजमध्ये तात्काळ स्थलांतर झालं नाहीये. त्यामुळे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष पांडुराजे भोसले हे 27 जूनपासून जामखेड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. या प्रकरणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणारे रायगड येथील कमिटीनं भेट देऊन देखील कमिटीकडनं समाधानकारक उत्तर मिळालं नाहीये. त्यामुळे उपोषणकर्ते पांडुराजे भोसले यांचे आज तिसऱ्या दिवशी देखील उपोषण सुरूच आहे. रत्नदीप मेडिकल फाउंडेशन या कॉलेजच्या विरोधामधील आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी आंदोलक अधिक तीव्र झाले आहेत. 3 महिन्यांपूर्वी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जामखेडचे पांडुराजे भोसले यांनी तीव्र आंदोलन सुरू करून ते 9 दिवस आमरण उपोषणाला बसले होते. प्रशासनाच्या लेखी आश्वासनानुसार सर्व विद्यार्थ्यांचे 3 महिन्यामध्ये इतर कॉलेजमध्ये स्थलांतर होऊन सदरील संस्था आणि संस्थाचालक भास्कर मोरे यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं आश्वासित केल्यामुळे हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं होतं. परंतु आज 3 महिने झाले तरी देखील विद्यार्थ्यांचे ट्रान्सफर झालं नाहीये आणि सदर संस्था आणि संस्थाचालक भास्कर मोरे यांच्यावरती विद्यापीठ आणि शासनाकडनं कुठलीही कारवाई झाली नाहीये. त्यामुळे पुन्हा पांडुराजे भोसले आणि सर्व विद्यार्थी 27 जूनपासनं आंदोलनाला बसले आहेत.
आम्ही परवा निवेदन दिलं की आम्ही आंदोलनाला बसतोय, त्यावेळेस आम्हाला प्रशासनाने एक नोटीस दिली की तुम्हाला आचारसंहितेमुळे आंदोलन करता येणार नाही. पण आम्ही त्यांना सांगितलं की गेल्या 3 महिन्यापूर्वी मार्चमध्ये आम्ही ज्यावेळेस आंदोलनाला बसलो त्यावेळेस आम्ही आंदोलन संपलं होतं, आम्ही स्थगिती दिली होती, आम्ही थांबलो होतो. आम्हाला माहीत होतं की मुला मुलींचं शिक्षणाचं भविष्य ते कुठेतरी फेल गेलं नाही पाहिजे, म्हणून आम्ही स्थगिती दिली होती. मग आम्ही पुन्हा बसलो. त्यांनी आम्हाला नोटीस दिलेली 149ची, आमच्यावरती कारवाई करू शकतात आंदोलन झाल्यानंतर.
आमची प्रशासनाला एवढीच विनंती की आमचं आंदोलन हे शांततेच्या मार्गाने, कुठेही गालबोट लागणार नाही. मुला मुलींना न्याय मिळाला पाहिजे. विद्यार्थी म्हणजे उद्या देशाचं भविष्य आहे. आज ह्यांचं भविष्य अंधारात राहिल्यानंतर देश कसा टिकणार? म्हणून माझी कळकळीची विनंती दोन्ही लोकप्रतिनिधींना की आपण जास्तीत जास्त ह्याच्यात सहभाग घेऊन कॉलेजची मान्यता पूर्ण साथी कॉलेज कोर्स कसे बंद होते आणि कायमस्वरूपी कॉलेज कसं बंद होईल ह्याच्याकडे दखल घेतली पाहिजे. आणि दुसरा आमचा एक ह्याच्यात महत्त्वाचा विषय की ज्या कॉलेजच्या आवारामध्ये दोन हरणं पाळले होते, दोन हरणं पाळले होते. त्यानंतर आम्ही वन विभागाला माहिती दिली. माहिती दिल्यानंतर वन विभागाचे आले. आल्यानंतर ते जखमी हरण त्यांना सापडलं आणि त्यांनी कॉलेजवरती कारवाई केली. म्हणजे संस्था चालक भास्कर मोरेवरती कारवाई झाली. त्याला वाचवण्यासाठी त्याचा ड्रायव्हर म्हणून घेतलं. आणि एक हरिण पुढे आज सुद्धा सर्व विद्यार्थी असतील किंवा आम्ही ग्रामस्थ असतील, तो व्हिडिओ आम्ही वन विभागांना दाखविलेला आहे. मग एक हरिण कुठे, एका हरणाची सापळा सापडलं तिथं पुरलं. मग ते हरण का पुरलं गेलं तिथं, कशामुळे पुरलं गेलं? त्याचे केस निघले, त्याचे हाडकं निघले, आतमध्ये लेंड्या निघल्या, घास निघला कॉलेजमध्ये. हे सगळं असताना सुद्धा वन विभागाने कशी कारवाई केली, त्याला 15 दिवसात जामीन कसा झाला ह्याचा सुद्धा त्यांनी खुलासा केल्याशिवाय मी इथनं उपोषण सोडणार नाही. जे कुणी वरिष्ठ अधिकारीला असतील वन विभागाचे, त्यांनी या ठिकाणी येऊन आमचं समाधान केलं पाहिजे. आम्ही आमच्या मुद्द्यावरती ठाम राहणार आहे. फक्त आम्हाला विद्यार्थ्यांना न्याय मिळवून द्यायचा हीच आमची शुद्ध भावना आहे.
अशोक वीर, c 24 तास, जामखेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.